आर्णी तालुक्यातील पैनगंगा नदीवरील बहुचर्चित राणी धानोरा रेती घाटावर जिल्हाधिकाऱ्यांच्या खनिकर्म पथकाने तीन मार्चला पहाटे पाच ट्रॅक्टर व एक ट्रकवर केलेल्या कारवाईत वीस लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मयूर मस्के, मंडळ अधिकारी लोणबेहेड यांनी आर्णी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून ट्रॅक्टर मालक व चालक यांच्यावर कलम तीनशे एकोणऐंशी, चौतीस भादवी व सह कलम अठ्ठेचाळीस सात आठ जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट सह कलम पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अन्वये गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रात्रीच्या कुट्ट काळोख्यात रेती घाटावर जाऊन धाडसी कारवाई करणारे खनिकर्म अधिकारी ओ एस भोंड व त्यांच्या पथकाने यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात महसुलाची दंडात्मक कारवाई व पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केल्याने रेती तस्करांचे धाबे दणाणले आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.